हा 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 हा
मोसंबीचं कोणाचं शेत आहे? मोसंबीवाले आहे की
हे विठ्ठलरावच ना?
हो.
हा,
आपण या
मध्ये पाच हजार लिटर पाणी बसतं, तर मी तीन टँकर पाणी याला सोडून पाहिलं, म्हणजे फक्त थोडा वालावा काहीतरी तुम्ही जे म्हणता त्याच पद्धतीने थोडा वाला देऊन पाहिला, तर त्याच्यानंतर माझा कापूस आहे का तेवढा दीड एकरचा एकदम हिरवागार झाला होता इतक्या थोड्या पाण्यामुळे. तर तसं काही करायला हरकत नाही मला असं.
मी तर म्हणतो बाजरी पिकाचं, बाजरी पीक जे घ्यायचंय त्याला पाणी पण देऊ नका.
नाही ना, काल मिळून
हा,
पाणी लागलच ना सर, पाणी लागलच.
बाजरी बाजरी आली जरी येणार
तरी नंतर पाणी लागलच ना.
पाखरं द्यायला एक बी आठवायची नाही.
अच्छा, हा, पाखरं ठेवणार
येणार नाही आणि आली तरी ठेवणार नाही.
बरं, कमी पाणी. तर आता हा आपण जो आहे हा एस आर टीचा प्लॉट जो आहे याच्यामध्ये तुम्ही हे स्वतः तीन वर्ष आता ही जमीन नांगरलेली नाही. आम्ही इथे वाकरून पाहिलं तर ती जमीन हाताने वाकरता येते, म्हणजे जमीन मऊ आहे. परशुराम भाऊ म्हणाले त्याप्रमाणे जमिनीवर चालताना सुद्धा गादीवर चालल्यासारखं वाटतंय, म्हणजे हात जमिनीमध्ये पोकळ्या निर्माण झालेल्या आहेत, जमीन अतिशय आनंदी झालेली आहे. तुमचं काय मत आहे की हे हे इथे शेत तुम्ही तीन वर्ष न नांगरता एस आर टी पद्धतीने केलं आणि शेजारी तुमच्या भावाचं जे आहे ते नांगरून वगैरे असं केलेलं पारंपरिक पद्धतीने पिकवलेला कापूस आहे, तुम्हाला स्वतःला ह्याच्यामध्ये काय काय फरक जाणवतात?
ही आता आपण जी जमीन पाहिली ना, तर ही पूर्ण चोपन्न जमीन आहे आणि जे आपण एस आर टी सुरू करायच्या अगोदर याच्यावर कमरे एवढा आणि गुडघ्या एवढाही कापूस होत नव्हता. आता मागील तीन वर्षापासून आपण याच्यात बेड पाडून एस आर टी सुरू केली. आज कापसाची उंची सात फुटापर्यंत आहे. म्हणजे हा एक फरक पडला. जमिनीची जी कंरचना म्हणले ना साहेब, तर याच्यात एका पहिले इतके ते भेगा पडायच्या अशा चार चार इंचाच्या, चार चार बोटाच्या अशा. आज तिथं कुठेही आता मध्ये पाऊस नव्हता ना, तर एक इंचही तसं भरी याच्यात मला भेग दिसली आणि जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढल्यामुळं मला असं वाटतं की ह्या कापसाची
हे बघा इथे. जमिनीला भेगा कुठेही नाही दिसत आता.
ह्या कप कपाशीवर आहे का तर प्रतिकार क्षमता वाढल्यामुळं याच्यावर रोग याच्या अगोदर जे चार वेचण्या झाल्या, चार पाच वेचण्या झाल्या अंदाजे, तर त्याच्यात कापसाचं हे बोंडाची साईज वाढून आली आणि शेजारची साईज मला चार एका बोंडाचं वजन चार ग्रॅमपर्यंत भरलं, हे सव्वा नऊ ग्रॅमपर्यंत याचं बोंड मी मोडलं नाही. तिसऱ्या वेचण्याला याचं सव्वा आठ ग्रॅमचं बोंड आलं, म्हणजे साठ कैऱ्या त्यांच्या होत्या, साठ माझे होत्या, वजनात मी वाढून आलो त्यांच्या. म्हणजे काय झालं की ते जे काय यासाठी ते फायदा दिसला मला त्याच्यात, वजनात तितक्याच कैऱ्या असून बी वाढ झाली.
बरोबर बरोबर.
आणि आम्ही आत्ता असं पाहिलं की बोंड जे आहे, हे बोंड अळीचं प्रमाण आत्ता हे जे तुमचं फरदड जो कापमध्ये त्या पलीकडे जे पारंपरिक शेत आहे त्याच्यामध्ये बोंडअळ्या जास्त प्रमाणात दिसत आहेत आणि ह्या परिस्थितीमध्ये या शेतामध्ये बोंडअळ्यांचं प्रमाण खूप कमी आहे. मंडळी बरोबर आहे ना?
हो, बरोबर.
तुमचं सगळ्यांचं मत असंच आहे ना की या एस आर टीच्या शेतामध्ये बोंडअळीचं प्रमाण कमी आहे आणि पलीकडे जे पारंपरिक आहे ज्याच्यामध्ये बोंडअळीचं प्रमाण जास्त आहे.
हो.
सेंद्रिय याच्यात काय व्हायला लागलं आहे बहुतेक आता याचा सेंद्रिय कर्ब वाढल्यामुळं मला वाटतं की याच्यावर अटॅक हा असा कमी यायला लागला बोंडअळीचा, कारण आता दोन तीन वर्षात मला वाटतं एखाद दोन पॉईंट सेंद्रिय कर्ब वाढायला पाहिजे.
बरोबर.
त्याच्यामुळे एखाद्या वेळेस ह्या पिकात मला थोडा बोंडअळीचं प्रमाण कमी दिसतं आपल्याला.
बरोबर.
आणि गांडुळी तयार झाले बरं का.
हां,
हे गांडुळाचं खतच आहे हे जे आहे ना, हे बघा तुम्ही याच्यामध्ये असं गोल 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 दिसतंय. म्हणजे गोल दिसलं म्हणजे ते गांडुळाने खाऊन गांडुळाने खाऊन जे टाकलं ती विष्ठा त्याची, ती गांडूळ, कारण आपण वरतीच उचललं हे झालेलं आहे याच्यामध्ये गांडूळ तयार, पण आता ते खाली गेलं.
पुन्हा खराब.
नाही मागच्या.